इकडे बघ. थांब अजून पूजा कर ना. नमस्कार सगळ्यांना. आमचे बारा हजार दोनशे सत्तावन्न सबस्क्रायबर झाल्यामुळे आम्ही शिवमला आणि पिवताईला हे गिफ्ट आणलेलं आहे. बघू शकता, आमच्या घरी एक नवीन पाहुणीचं आगमन झालेलं आहे. तिला चालवण्यासाठी पिऊची आणि शिवमची आतुरता आहे. शिवम, पूजा कर बेटा. अरे, एकदा पूजा कर. शिवम बघा कसा पूजा करतोय. सायकलची पूजा कर. वा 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 वा. सायकलची.
मला नको सायकल.
सायकलला लाव इथे, सायकलला इथे, इथे हँडलला लावायचं. हँडलला इथं, इथं हँडलला, तिकडे हँडलला. हम्म लाव. तिकडच्या हँडलला लाव. लाव ग पिऊ. हम्म असं. हम्म हम्म पाया पडून घ्या दोघांनी सायकलीच्या. शिवमला पण टिक्का लावून दे. शिवम, पिऊ, इथे बस सायकलीवर, चालवून घेऊन ये घरात. शिवम, बाजूला हो एक मिनिट. इकडे इकडे, आपण इकडे. पिवताईला चालवू दे तिथेच. हं, चालव, बस सायकलीवर बस ना, दोघं पाय टाकून. हम्म चालू दे. अ, हे बघा, शिवमचं इकडे रडणं चालू झालं, पिऊनी सायकल चालवून आणली म्हणून.
मम्मी.
उतरव आता. आता शिवमला आणू दे.
अरे, सायकलची पूजा करायची होती, त्यांनी काय केलं, डोक्यावरच टाकून दिलं.
हे बघा, पाय पुरत नाही न कसे कसे रिकामे नुसते चाक फिरवणारे आता. फक्त चाक कावर फिरवतोय तिचं?
मम्मा, ते ताक पिताना.
खराब होऊन जाईल ते, खराब होऊन जाईल, खराब होऊन जाईल ते लवकर. अंधार अंधार का बरं दिसते आज?
केवढा रिकामा आहे तू ना. सरक मागे, इकडेच.
काय?
एवढा का बरं रिकामा आहे तू? कितीची आणली सायकल?
थोडं पेटी.
हा, सौ रुपयाची आहे. दे मग मला देऊन दे सौ रुपयामध्ये. इकडे आण, तिकडे नको घेऊन जाऊ, घरात नको. का रे तू? आण इकडे आण, फिरव तिला,
मटण काय?
फिरव फिरव फिरव, तिकडनं फिरव, तिकडनं फिरव ना.
हं? इकडून फायदा ना.
हं. बघा ही अशी टर्न घेते आमची सायकल.
मम्मी.
हं, फिरव आता. हं, फिरव बस.
आय!
हं, ये ये बाहेर ये. वा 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 वा. कोणा कोणाला आवडली शिवमची सायकल? बघा शिवमची सायकल कोणा कोणाला आवडली कमेंट करा. शिवम सगळ्यांना thank you बोल.
Thank you.
Thank you सगळ्यांना, तुमच्या सर्वांमुळे आज शिवमला सायकल भेटलेली आहे. असंच एक दिवस सिल्वर प्ले बटन भेटू द्या. शिवम आता ही घरात खेळायची का बरं सायकल? हा
बघ.
येते का तुला खेळता?
हा.
तिकडे जाऊ नको,
हा,
आण इकडे आण.
येतोय. तिकडे जाऊ का? काय करता?
वा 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 वा.
बघ मामा.
बघा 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 बघा
हम्म, बघला का बाहेर दादू?
कशी जादू आहे तुझी, दाखव.
हा, दाखवतो.
हम्म. म्हणजे सायकलचं चाक नुसतं पॅडल मारायचं आणि असं फिरवायचं, तर ते असं असं फिरतं.
जा बघ.
वाव, हार्ट्स कोणी दिले कमेंट करा प्लीज.
मम्मा, काय काय पाडू का?
कशाला पाडू, खराब होईल ना ती. बघ त्याच्यावर कशा कशाचं चित्र आहे. ओ
खेकडा आहे ते खेकडा.
काय म्हणता, खेकडा नाही रे,
येते खेकडा आहे.
टायगर आहे, राहू दे. टायगर आहे तो, टायगर.
इकडे ताळे इकडे.
तिकडे काय आहे?
मग इकडे ना.
चढताय चढता येतं का तुला सायकलीवर?
मग तिकडे. हा.
चढता येतं सायकलीवर?
हा.
चढ बरं, चढ बरं.
इकडे इकडे. हा.
बघा त्याच्या मापा त्याच्या मापाची नाही आहे ती सायकल, पिवतायची सायकल आहे ती,
अरे देता येतं. येस.
तुझी नाही आहे ती सायकल.
काढू का मग?
कशाला काढू का मग?
काढ.
नाही काढायची.
चालतो.
पडली पडली.
चालतो.
फिरव.
आजी पिते.
आता हेच उद्योग चालतील याचे दिवसभर, हे असेच उद्योग करत राहिला दिवसभर.
आजी पिते. मम्मी ऐकायला आमच्या. मम्मी आला.
पिऊ कोणी खाल्ली?
ताजी तो.
पिवरी कामी
खाऊन घे, कोणाची खायची तर.
खायला तुमले खाऊन येतो.
मम्मी परत आला.
नको जाऊ इकडे
काय करते?
शिवम,
आय.
दे देव शिवम.
तुझ्या हातात लावू दे.
जाऊ नका तिकडे.
पिवला हात लावू दे ना, तिची सायकल आहे ती.
ते डझनमध्ये काढायचे.
डस्टबिन मध्ये फेक ग.
फेकून ये. फेकून. खाली. बस.
बस ग पिवते.
नो, नो.
पिऊला पहिले छोटी सायकल आणलेली होती म्हणून तिला चालवता येते. ओ हो ओ हो, काय झालं रे शिवम? तुला देणार नाही ती आता सायकल. आणि इकडे खाली उतरून चल.
आणशीन का आजमध्ये? खाली उतरून आण ना. ही काय मोकळी जागा आहे का बरं तुला सायकल फिरवता येईन तर गोल गोल? बस आता चालव, पुढे पाय. ओ वा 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 वा. शिवमची नाहीये, तिकडे नको जाऊ, पडून जाशील. शिवम तुझी नाहीये ना सायकल?
मागून ओढ बरं, मागून ओढ.
हा मागून ओढा ओढा ओढा. बापरे बापरे.
ब्रेक मारलाय.
बाय करून दे सगळ्यांना, बाय करून दे.
बाय.
शिवमची सायकल आवडल्यास आम्हाला मेसेज करा कमेंटमध्ये. बाय सगळ्यांना.
तू.